शहरातलं रोजचं यांत्रिक जीवन कंटाळवाणं झालं की इथल्या निसर्गात येऊन निखळ सुट्टीचा आनंद लुटावा असं एक छान ठिकाण मी आज तुम्हाला व्हिडिओतून दाखवणार आहे. बीचवर राहून समुद्राची गाज ऐकत राहणं, समुद्रात खेळ खेळणं, पोहणं या गोष्टी इथे मनसोक्त करता येणार आहेत. याशिवाय कोकणी आदरातिथ्य आणि कोकणी जेवण यांची लज्जत चाखत चाखत इथल्या सुट्टीचा निर्भेळ असा आनंद तुम्ही लुटू शकता. तर हे ठिकाण कोणतं? चला मंडळी, हे ठिकाण आहे दापोलीतला karde beach. Konkan म्हटलं की काही ठराविक पर्याय पर्यटकांपुढे सांगितले जातात. त्यापैकी काही म्हणजे दिवेआगर, Dapoli, गुहागर, रत्नागिरी, मालवण इत्यादी. Dapoli म्हटलं की कर्दे बीच आणि ladghar beach ची नावं सांगितली जातात. यापैकीच या कर्दे बीचची घरबसल्या सफर मी तुम्हाला आज घडवणार आहे. या अगोदरच दापोलीमध्ये असणारं केशवराज मंदिर, हर्णे बंदर, सुवर्णदुर्ग किल्ला, पाळंदे बीच, पन्हाळेकाजी लेणी, आंजर्लेचा कड्यावरचा गणपती, आंजर्लेचा सुंदर असा बीच हे सगळे व्हिडिओज मी आपल्या चॅनलवरती केलेले आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या खाली मी सगळ्या लिंक्स तुम्हाला देत आहे, तेव्हा हे व्हिडिओ जरूर पहा. हो, आणि ज्या लोकांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरू करू. पुण्याहून सकाळी आम्ही ताम्हिणी घाटातून सह्याद्री पार करून लाटवण मार्गे आम्ही पोहोचलो ते थेट दापोलीच्या कर्दे बीचला. उन्हाळ्याच्या शेवटाचे आणि पावसाळ्याच्या सुरुवातीचे ते दिवस. आम्ही कर्दे बीचवरील तीर्थराज बीच रिसॉर्टला बुकिंग केलं होतं. कर्देच्या किनाऱ्यावरच्या माडांच्या गर्दीत हरवलेलं हे तीर्थराज म्हणजे आमच्या पुढच्या दोन दिवसांचं मुक्कामाचं ठिकाण होतं. गाडी पार्क करून आत गेलो, चेक इन केलं. इथे बीचसाठी कॉटेज आणि माडीवरच्या खोल्या अशा दोन पर्याय उपलब्ध आहेत. आम्ही एक एक दिवस एकेका रूममध्ये राहणं पसंत केलं. हा, पण यापैकी बीच साईड कॉटेज म्हणजे पैसा वसूल बरं का. या कॉटेजमध्ये बसूनच समुद्राच्या फेसाळ लाटांचं मोहक असं दर्शन तुम्हाला होत असतं. त्यात लॉनवर बैठक, झोके हे आणखी मजा आणतात. याशिवाय A C, fridge, T V अशा अत्याधुनिक गोष्टींनी या रूम्स सुसज्ज आहेत. आत येऊन सामान ठेवलं.
आता जस्ट पोचलोय, चेक इन केलं, बॅगा ठेवल्या आणि welcome ड्रिंकमधून कोकणामध्ये प्रथेप्रमाणे कोकम सरबत हातात आलंय. आता हे कोकमाचं सरबत घेत घेत छान रिलॅक्स व्हायचं आहे आणि मग जेवण करायचं आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी आपल्याला काय काय पाहायचं आहे, ते आपण कुठे कुठे फिरणार आहोत आणि ही सगळी माहिती मी तुम्हाला देणारच आहे. पण हे ठिकाण कसं आहे, कर्दे बीच कसं आहे, हे तीर्थराज कसं आहे, ही सगळी माहिती दाखवणार आहे. So stay tune.
आता जेवायला गेलो.
प्रॉन्स मसाला आहे, छान टेस्ट आहे.
इथे व्हेज, नॉनव्हेज आणि मच्छीचं उत्तम जेवण दिलं जातं.
ग्रेव्हीची टेस्ट थोडी वेगळी आहे मालवणीपेक्षा, थोडी पातळ ग्रेव्ही आहे आणि आगरी मसाला असतो तशी टेस्ट आहे त्याची.
सोलकढी, बोंबील, कढी आणि सुरमई फ्रेश आहे. समुद्राच्या काठावर बसून या कोकणी जेवण जेवायला.
दुपारी आराम करून संध्याकाळच्या वेळी समोरच्या किनाऱ्यावरती चालत निघालो. दापोली आणि कर्दे लाडघर हे पर्यटकांचं आवडतं समीकरण. त्याची काही खास कारणं आहेत बरं का. एक म्हणजे पुण्या मुंबईवरून अवघ्या काही तासांच्या अंतरावर हे ठिकाण आहे. दापोलीतून तेरा किलोमीटर अंतरावर काळ्या पांढऱ्या वाळूच्या मिश्रणातून बनलेला हा प्रशस्त असा चार किलोमीटरचा सुंदर समुद्रकिनारा आहे. मागे डोंगर, पुढे रस्ता, रस्त्याच्या एका बाजूला सगळी हॉटेल्स आणि हॉटेल्समधून रस्त्यापलीकडे दिसणारा सुंदर असा समुद्रकिनारा इथलं हे मुख्य आकर्षण आहे. या किनाऱ्यावरून डॉल्फिनचं दर्शन होतं. मुख्य म्हणजे इथे भरपूर अशी वॉटर स्पोर्टची साधनं आणि पर्याय उपलब्ध आहेत. हा किनारा धोकादायक नसून पर्यटकांसाठी अगदी सुरक्षित मानला जातो. काही वेळातच ढगांमध्ये वेगळ्याच रंगांनी ताबा घेतला. बाहेर आलो तेव्हा हवामान ढगाळ होतं. पर्यटक निवांत पोहत होतं. कुणी उंट, कुणी जेटस्की, कुणी बनाना राईड, कुणी एटीव्ही राईडचा अनुभव घेताना दिसत होतं, तर काही जण समुद्राच्या पाण्यामध्ये मांडी घालून बसून निवांत लाटा पाहत बसलं होतं. या किनाऱ्यावरच्या शुभ्र लाटा तुम्हाला निखळ आनंद देतात. हे सर्व क्षण आम्ही खूप निवांतपणा अनुभवला.
कसं आहे, आता कर्दे बीच वरती तीर्थराज रिसॉर्टमध्ये राहतोय आणि समोरच तीर्थराजला लगेच समोर हा सुंदर असा बीच आहे. आणि संध्याकाळचे साडेसात वाजलेत, सूर्य अस्ताला गेलेलाच आहे. पण जर तुम्ही पाहिलं ना तर ढगांमध्ये एकदम वेगळ्या प्रकारचे रंग आहेत. करड्या रंगाचे आहेत, लाल, तांबूस सर्व रंग आहेत. सो आकाशामध्ये जर अशी रंगांची रंगपंचमी जर तुम्हाला पाहायची असेल ना तर त्या वेळेला तुम्हाला उन्हाळा निवडावा लागेल.
समुद्रावरून परत आलो. संध्याकाळचं जेवण केलं आणि झोपी गेलो.
दुसऱ्याच सकाळी आम्ही आवरलं.
मंडळी, सकाळची वेळ आहे आणि आपण निघालोय आता पुढे कर्देच्या खडपामध्ये.
गाडी सुरू करून किनाऱ्यावरच्या एका डेड एंडला येऊन थांबली. आम्ही तिथे गेलो.
बाजूला डोंगर आहे बघा, इकडे सगळा खडक आहे आणि माझ्या मागे जो रेग्युलर दिसतो तुम्हाला तो नेहमीचा आपला कर्दे बीच आहे. तो कर्दे बीच वरती सकाळची हसल बसल चालूच आहे, लोक बीच वरती येतात आहेत. इकडे मात्र छान काहीतरी काहीतरी वेगळं आहे. इकडे डोंगर आहे, वाड्या आहेत स्थानिकांच्या, त्याच्यामध्ये नारळाची झाडं आहेत आणि छान असा समुद्र आहे पुढच्या बाजूला.
ही जागा म्हणजे खडकाला धडकणाऱ्या फेसाळ लाटांचं थैमान पाहण्याची जागा.
छान असा कातळ आहे, कातळावरती हे दगडी आहेत, लाटांना धडकून धडकून त्यांना एक वेगळ्याच प्रकारचं आकार आणि एक टेक्स्चर आलेलं आहे. आणि या खडकावरती अजून थोडंसं पुढे चालत जायचं आपल्याला. इथून पुढे दिसणारा तुम्हाला अथांग असा कर्दे बीच दिसतोयच. सकाळची वेळ ढगाळ वातावरण आहे, पावसाळी हवामान असल्यामुळे तुम्हाला लाटा आणि समुद्र तितकासा निळा दिसत नाही. मंडळी, बऱ्याच वेळा असं होतं ना की कोकणामध्ये आपण समुद्र किनाऱ्यावर आलो की काय होतं की आपण आपण जिथे राहत असतो त्याच्या फार फार तर पुढे लगेच जातो आणि किनाऱ्यावरती पोहतो, that's it. पण तसं न करता कुठल्याही किनाऱ्याच्या एक्स्ट्रीम साईडला तुम्ही जायचा विचार करा. सो उजव्या किंवा डाव्या बाजूला जर तुम्ही मॅक्सिमम गेला तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी पाहायला मिळतील. मग निसर्ग असतील, नारळाच्या वाड्या असतील, लोकांची स्थानिकांची घरं असतील, त्यांची चाललेली दैनंदिन कामं असतील, अशा प्रकारचे खडक असतील जे आता या किनाऱ्यावरती सर्वात शेवटी, सो तिथे चाललेली कामं असतील, इथली कालवं पकडणं असेल, अशा गोष्टी तुम्हाला पाहायच्या असतील ना तर तुम्हाला एक्स्ट्रीम साईड्सलाच किनाऱ्याच्या जावं लागेल आणि मग तेव्हा काहीतरी वेगळं पाहायला मिळेल. हे जरूर करत जा. शांत समुद्र पाहतो असेल.
आपण आपल्या आवडत्या मनमिळाऊ व्यक्तींसोबत किती वेळ इथे घालू शकतो अशी ही जागा आहे.
किनाऱ्यावरती खडकांमध्ये बसून समुद्र पाहायचा एक वेगळी मजा आहे. अ, डोंगरावर जाऊन समुद्र पाहायचा ही एक वेगळी मजा आहे. वाळूमध्ये बसून समुद्र पाहायचा ही वेगळी मजा आहे. लाटांमध्ये पाय सोडून नुसतं बसायचं ही एक वेगळी मजा आहे. पोहायची एक वेगळी मजा आहे. सो समुद्राबरोबर या सगळ्या मजा तुम्ही वेगवेगळ्या वेळेला अनुभवू शकता. आता आम्ही खडकांवरती छान चित्र दिसतंय, छान लाटा दिसत आहेत आणि भेगा पडलेल्या आहेत, खूप मोठे धडकणारे वॉल तयार झालेले आहेत, भिंती तयार झालेल्या आहेत आणि त्याला या जोरदार लाटा धडकतात आहेत. धडकल्यानंतर त्यांचे तुषार किंवा फवारे एकदम हवेमध्ये उडतात आहेत. पांढरे शुभ्र फवारे असतात ते. हेही पाहणं तितकंच अं, रोमहर्षक वाटतं म्हणजे. त्यामुळे इथे आम्ही बसून अं, मस्त अर्धा पाऊण तास हा थरार पाहिला, आवाज ऐकले, कानामध्ये ते आवाज आता कुठेतरी दूरवर बसलेत हवे हवेसे. आणि अं, हा कर्द्याचा जो समुद्रकिनारा आहे, कर्द्याच्या समुद्रकिनाऱ्यावर तुम्ही पाहिलं तर नारळाच्या वाड्या आहेत मागच्या बाजूला, डोंगर आहे आणि पुढे समुद्रकिनारा आहे. तर या रेतीमधून चालत खूप सारा दूरचा दूर समुद्रकिनारा आपण पाहू शकतो.
या लाटा जेव्हा किनाऱ्यावरच्या खडकांवर धडकतात ना, तेव्हा त्या खडकावरच्या पेटुकल्या खेकड्यांची धावपळ दिसते. मग आम्हाला राहवलं नाही, पुढे येऊन त्या लाटांच्या तुषारामध्ये उडणाऱ्या पाण्यामध्ये भिजायचं होतं आणि ते आम्ही केलं. भन्नाट अनुभव होता. कसा वेळ गेला समजलंच नाही. हे सगळं अनुभवून आता आम्ही परत आलो.
आणि आता कर्दे बीचची सफारी संपवून पुढच्या आमच्या सफारीसाठी निघालोय. आता पुन्हा गाडीकडे गाडी लावली तिथे आलोय. मागे छान नारळाची वाडी बघा, सुंदर दिसते एकदम. दिसली?
मावशी आता इथून चालल्या होत्या आणि मी झोका घेत होतो तीर्थराज रिसॉर्टमध्ये. मोदक दिसले आणि मग मोदक घेण्याची त्या ठिकाणी इच्छा झाली. त्यांच्याकडून आता चार मोदक घेतलेत. एक एक वीस रुपयाला मोदक आहे. टेस्ट करतो आधी. ओलं खोबरं आणि गूळ मस्त लागतं. आपण आता तीर्थराज रिसॉर्टमध्ये सकाळचा नाश्ता करतोय. कर्दे बीचवरून फिरून आलो, फ्रेश होऊन नाश्त्याला आलोय. सगळ्या प्रकारचा नाश्ता इथे मिळतो. आंबोळे असेल, घावणे चटणी असेल, भुर्जी असेल, मोदक असतील, पोहे, त्याच्यानंतर शिरा, उपमा हे सगळं मिळतं. त्यापैकी आम्ही भुर्जी, घावणे, आंबोळी आणि पोहे हे सांगितलंय. मस्त नाश्ता आहे आणि उकडीच्या मोदकांची तर मजा औरच आहे. सो या नाश्ता करायला.
एकदम अस्सल कोकणी टेस्ट आहे. छान आहे नाश्ता. आंबोळी, घावण एक नंबर.
मंडळी, या तीर्थराज बीच रिसॉर्टमध्ये नारळाची झाडी आहे आणि नारळाच्या झाडीमध्ये हा झोका आहे. या झोक्यावरून तुम्हाला डायरेक्ट समुद्र दिसत असतो, समुद्राच्या फेसाळणाऱ्या लाटा दिसत असतात. इथे ज्या बाहेर हट्स आहेत त्या हट्स आहेत त्या हट्स मधून डायरेक्ट तुम्हाला समुद्राचा व्ह्यू दिसतो.
आता दोन दिवस संपले होते आणि कर्दे बीचने मनात घर केलं होतं. हा सुंदर अनुभव आणि आठवणी मनामध्ये साठवून आम्ही आमच्या पुढच्या मुक्कामाला निघालो. आणि हो, ज्या लोकांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करताना ती घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढचा नवीन आलेला व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येईल. चला मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा.